बाजरीचं खमंग थालीपीठ. हिवाळ्यामध्ये बाजरी भरपूर प्रमाणामध्ये येते, तसेच ताज्या भाजीपाल्या देखील असतात. ताजी मेथीची भाजी वापरून आज मी तुम्हाला बाजरीचं खमंग थालीपीठ कसं करायचं याची रेसिपी दाखवणार आहे. न्याहारीसाठी उत्तम असा हा नाश्ता आहे. थालीपीठ करण्यासाठी इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीच्या भाकरी करण्यासाठी जे आपलं रेग्युलर पीठ आहे तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. हे पीठ बारीक असं दळलेलं आहे. त्यानंतर इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामुळे थालीपीठ करताना किंवा भाजताना ते जास्त तुटत नाही. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला सर्व पीठ हे एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची देखील बारीक वाटून टाकू शकता. आता यामध्ये मी अर्धी वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात टाकणार आहे. 2 मोठी वाटी निवडून व स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी टाकून घेणार आहे. मेथीची भाजी इथे मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा, 1 ते 2 चमचे तीळ आणि चवीप्रमाणे मीठ टाकून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं व्यवस्थित असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जवळपास 1 ते 1.25 कप पाणी मला पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. पीठ हे जास्त घट्ट मळून घ्यायचं नाही आहे. पीठ मळून झाल्यानंतर आता थोडंसं पाणी शिंपडून याला मी 15 ते 20 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर आपलं थालीपीठाचं पीठ हे रेडी झालेलं आहे. थालीपीठ हे थापून करायचे असतात. इथे पोळपाटावरती मी एक स्वच्छ धुतलेला टॉवेल घेतलेला आहे व त्याला थोडंसं भिजवून घेतलेलं आहे पाण्याने. मध्यम आकाराचा पिठाचा उंडा घेऊन अशा प्रकारे आता आपल्याला थालीपीठ हे थापून घ्यायचे आहे. सर्व बाजूंनी बोटांच्या मदतीने आपल्याला थालीपीठ हे गोल आकारामध्ये थापून घ्यायचे आहे. पीठ हाताला चिटकू नये म्हणून थोडासा पाण्याचा हात देखील आपल्याला इथे लावायचा आहे.
अशा प्रकारे थापून झाल्यावरती याला 2 ते 3 असे भोग पाडून घ्यायचे आहे. यामुळे थालीपीठं चांगली भाजली जातात. आता तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यावरती त्याला थोडासा तेल लावून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती गॅसची फ्लेम ठेवायची आहे. आता ह्यावरती आपण अशा प्रकारे थालीपीठ टाकून घेणार आहोत. जर कपड्याला थालीपीठ चिटकत असेल तर थोडंसं त्याच्यावरती पाणी लावायचं आहे. थालीपीठ थोडं खालच्या बाजूने भाजलं की ह्यावरती थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. व दुसऱ्या बाजूने आपल्याला हे उलटून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने आपल्याला थालीपीठ चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. जर तुम्हाला तेलाऐवजी लोणी वापरायचं असेल तर तुम्ही यावरती लोणी देखील वापरू शकता. अशा प्रकारे आपलं बाजरीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे सर्व थालीपीठं आपल्याला करून घ्यायची आहे. थालीपीठ सर्व करताना इथे मी दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे साखर टाकलेली आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. सोबत मी इथे शेंगदाण्याची चटणी ठेवलेली आहे आणि ताजी व स्वच्छ निवडून धुतलेली मेथीची भाजी देखील ठेवलेली आहे. हिवाळ्यामध्ये खास केलं जाणारं भरपूर पौष्टिक असं मेथी आणि बाजरीचं थालीपीठ तयार आहे.